Darwha panchayat समिती अंतर्गत येत असलेल्या विहीर योजनेच्या कामाची चौकशी करण्याची समनक जनता पार्टीचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. दारव्हा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायतींनी 4 नोव्हेंबर 2022 रोजीच्या GRमधील अटीशर्ती डावलून विहीर योजनेचा बोगस लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी समनक जनता पार्टीचे भीमराव राठोड यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती दारव्हा यांना निवेदन देऊन केली असल्याची माहिती भीमराव राठोड यांनी मंगळवारला दिलेली आहे. विहीर घ्या आणि लखपती व्हा असा शासनाचा नारा असताना शेतकऱ्यांऐवजी ग्रामपंचायतचे पदाधिकारीच लखपती होत असल्याचे सर्वत्र दिसून येत आहे. यातच दारव्हा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीने 4 नोव्हेंबर 2022 रोजीच्या GRमधील अटीशर्ती डावलून लाभार्थी निवड केली आहे. काही ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच आणि पदाधिकारी बोगस लाभार्थ्यांना विहिरीचे वाटप करत आहे, अशी धक्कादायक बाब समोर आली असताना याकडे मात्र दारव्हा पंचायत समितीचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी सदर विहीर योजनेच्या कामाची चौकशी करावी, अशी मागणी समनक जनता पार्टीचे प्रवक्ते भीमराव राठोड यांनी दारव्हा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन केलेली आहे. याविषयी अधिक माहिती देताना भीमराव राठोड म्हणाले
की मगरा रोह या योजनेअंतर्गत या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही वैयक्तिक सिंचन विहिरी ज्या मंजूर झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाने जो GR निर्गमित केलेला आहे दिनांक 4 नोव्हेंबर 2022, त्या GRमध्ये ज्या अटीशर्ती लादलेल्या आहेत, जे निकष त्यामध्ये त्यांनी अंतर्भूत केलेले आहेत, तर त्यामध्ये प्रथम प्राधान्यक्रम हे त्या संबंधित घटकाला, उदाहरणार्थ SC, ST, OBC, SBC, विधवा कुटुंब प्रमुख, अपंग, BPL लाभार्थी यांना या विहिरी मंजूर करणे अत्यावश्यक असताना यवतमाळ जिल्ह्यातील, विशेष करून यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ज्या काही एकूण ग्रामपंचायती आहेत, तर यांनी मागील 2 ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये लाभार्थ्यांची निवड हे निकष डावलून केलेली आहे. त्यामुळे हा प्रकार जो आहे हा असंवैधानिक, गैरकायदेशीर, बेकायदेशीर आहे. काही ठिकाणी सरपंच आणि त्या ग्राम पंचायतीचे पदाधिकारी लाभार्थ्याकडनं 30,000 ते 50,000ची मागणी करत आहेत. तर या संदर्भात समनक जनता पार्टीने उठाव केला असून लाभार्थ्याची निवड ही ग्रामसभेद्वारे, व्हिडिओ चित्रीकरणाद्वारे, व्हिडिओ शूटिंगद्वारे व्हायला पाहिजे की जेणेकरून यामध्ये पारदर्शकता असायला पाहिजे.